नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस साईज कटोरी ब्लाऊज समोरचे भाग व हुकलुक पट्टी कशी जोडायची ते पाहिलं होतं. आज आपण पाहणार आहोत पाठीमागच्या भागाला टक्स कसे द्यायचे आणि कमरपट्टी कशी लावायची ते. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे आपला पाठीचा भाग. आता आपण पाठीच्या भागासाठी लागणाऱ्या पट्ट्या कट करून घेऊया. आपल्या पाठीच्या भागाची रुंदी केवढी आहे तेवढी आपल्याला पट्टी कट करायची आहे. हा आहे आपला उरलेला कापड, आपण बाह्या कट करण्यासाठी ठेवला होता, त्यातलाच आपल्याला लागेल तितका कापड कट करून घ्यायचा आहे. जर आपल्याला अखंड पट्टी नाही मिळाली तर आपण दोन पट्ट्या काढून एकमेकांना जोडून घ्यायच्या. साधारण दोन इंच रुंदीच्या आपल्याला पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हा आपला डबल कापड आहे, आपण दोन पट्ट्या काढून नंतर जोडणार आहोत, कारण आपण अखंड पट्टी काढली तर आपल्याला बाहीसाठी पीस कमी पडू शकतो. आपण दोन इंच रुंदीच्या पट्ट्या काढणार आहोत. दोन इंच रुंदी आपण मोजून घेतलेली आहे. आता आपण ही पट्टी कट करून घेऊया. ह्या वेगवेगळ्या दोन पट्ट्या आहेत, त्याला आपण आता जोडून घेऊया. पट्टीला शिलाई द्यायची आहे आपल्याला, अगदी सरळ शिलाई द्यायची पाव इंचावर आणि पट्टी जोडून घ्यायची. पट्टी जोडून घेतलेली आहे, पाहू शकता आपली ही आता पाठीच्या कमरेची पट्टी तयार झालेली आहे. तुम्ही या पट्टीला काय म्हणता ते मला कमेंट करून सांगा. आम्ही कमरपट्टी असं म्हणतो. आता आपल्याला पाठीचा भाग घ्यायचा आहे. आधी आपल्याला पाठीला टक्स टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. शोल्डर जवळून गळ्याकडे उलट्या साईडनं आपल्याला शोल्डरच्या मध्ये मध फोल्ड करून घ्यायचंय आणि शोल्डरचा मध्य काढून घ्यायचा आहे. शोल्डरचा मध्य काढल्याच्या नंतर आपल्याला अर्धा इंच रुंद आणि चार इंच लांब असा टक्स टाकून घ्यायचा आहे पाठीला, खाली कमरेच्या साईडला. उंची आपण टक्सची चार इंच घेणार आहोत. जर उंच उंचीला जर ब्लाऊज मोठा असेल तेरा चौदा पंधरा तर तुम्ही टक्सची उंची वाढवू पण शकता.
अशा पद्धतीने आपण दोन्ही टक्स मारून घेऊ. अर्धा इंच रुंदीवर आपल्याला सुरुवात करायची आहे आणि चार इंच उंची घेऊन आपल्याला तिरक्या आकारामध्ये हा टक्स द्यायचा आहे. आपण आता पाठीला टक्स टाकून घेतलेले आहे. दोन्ही पण टक्स आपले टाकून झालेले आहेत, पाहू शकता. आता आपल्याला पाठीला पट्टी कशी जोडायची ते आपण पाहूया. पाहू शकता आपले टक्स धागा वगैरे कट करून घ्यायचा. आपले दोन्ही पण टक्स मारून तयार झालेले आहेत. आता आपण पाठीला पट्टी जोडून घेऊया. चला पाहूया आपण पट्टी कशी जोडायची. अशा पद्धतीने आपल्याला मधली शिलाई उघडून त्याच्यावर नखाने प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून आपली पट्टी तिथे जाड होणार नाही जोडामध्ये. आता आपल्याला पाठीच्या भागावर ही पट्टी ठेवायची आणि अर्धा इंच अंतरावर शिलाई देऊन घ्यायची. अर्धा इंच अंतरावर आपण आता पूर्ण पट्टी पाठीच्या भागाला जोडून घेऊया. आपण आता पूर्ण पट्टी पाठीच्या भागाला जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची नाही, उलट्या साईडला आणि ह्याच्यावर दाब शिलाई करून घ्यायची. आपली ही दाब शिलाई पाठीच्या भागावर नाही आली पाहिजे, आपल्या पट्टीवर गेली पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला पट्टीवरती दाब शिलाई टाकून घ्यायची. पूर्ण पट्टीला आपण दाब शिलाई दिलेली आहे. आता आपण ही पट्टी दुमडून परत त्याला शिलाई देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने अर्धा इंच फोल्ड करायची आणि परत एकदा फोल्ड करून याच्यावरतून शिलाई देऊन घ्यायची. पूर्ण पाठीच्या भागाला अशीच शिलाई देऊन घ्यायची आपल्याला.
आपल्याला एका हाताने कपडा फोल्ड करायचा अर्धा इंचावर आणि ही पट्टी जोडून घ्यायची. अशा पद्धतीने आपली पाठीची पट्टी जोडून झालेली आहे. पाहू शकता आपली पाठीची पट्टी खूप फिनिशिंगमध्ये जोडून झालेली आहे. आता आपण समोरचे भाग पाठीमागच्या भागावर ठेवून चेक करून घ्यायचे, आपले दोन्ही पण भाग बरोबर आहेत का. दोन्ही पण भाग आपण ठेवून घ्यायचे. आपले दोन्ही पण भाग बरोबर आलेले आहेत. अशा पद्धतीने मी तुम्हाला अठ्ठावीस साईज कटोरी ब्लाऊजचा समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग कसा तयार करायचा ते दाखवलेला आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया ब्लाऊजला पायपिंग कशी करायची आणि बाहीचं माप कसं काढायचं ते डायरेक्ट कापडावरती, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तोपर्यंत हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला अश्विनी फॅशन या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. धन्यवाद.